बिरसा फायटर्सचा दणका, शहादा तालुक्यातील टुकी ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचाराची चौकशी सुरू. शहादा तालुक्यातील ग्रामपंचायत टुकी येथे ग्रामसेवक व सरपंच यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून सरपंच व ग्रामसेवकावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा यांच्याकडे दिनांक 25 मार्च 2025 रोजी एका निवेदनाद्वारे करण्यात आली होती. या निवेदनाची दखल घेऊन गटविकास अधिकारी शहादा यांनी चौकशी अधिकारी म्हणून MR देव विस्तार अधिकारी ग्रामपंचायत विभाग यांची नियुक्ती केली आहे. चौकशी अधिकारी यांनी दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी आदेशानुसार दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी ग्रामपंचायत टुकी येथील सरपंच व ग्रामसेवक यांना ग्रामपंचायत टुकी येथे संपूर्ण दप्तर तपासणीसाठी घेऊन हजर राहण्याचे निर्देश दिले व चौकशी केली. चौकशीत ग्रामसेवकांनी फक्त एक रजिस्टर सादर केले असून तेही आत्ताच बनवलेले व अपूर्ण होते. म्हणून तक्रारदार यांची ज्या मुद्द्यावर तक्रार आहे ती सर्व माहिती तक्रारदार यांना तपासणीत द्यावी, अन्यथा सक्त कारवाई केली जाईल अशी सूचना चौकशी अधिकारी यांनी सरपंच व ग्रामसेवकास दिली आहे. उपसरपंच ग्रामपंचायत टुकी यांच्या म्हणण्यानुसार ग्रामपंचायत टुकी येथील ग्रामसेवक व सरपंच हे उपसरपंच व सदस्य यांना विश्वासात न घेता शासनाचा निधी परस्पर काढून निधीचा गैरवापर करीत आहे, भ्रष्टाचार करीत आहेत. ग्रामसेवक यांनी दिनांक 8/11/2022 रोजी 15व्या वित्त आयोगातून DSC ने बिना काम करता एकूण 2,60,000 रुपये काढले आहेत. तसेच ग्रामपंचायत टुकी येथे ग्रामसेवक व सरपंच मिळून पेसा निधीचाही परस्पर गैरव्यवहार करीत आहे. उपसरपंच व सदस्य यांनी विचारात न घेता परस्पर निधीचा अपहार केला जात आहे. तरी ग्रामपंचायत टुकी येथील भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून संबंधित ग्रामसेवकावर व सरपंचावर कायदेशीर कडक कारवाई करावी अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून तक्रारीद्वारे करण्यात आली होती. न्यूज 18 महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक विश्राम मावची, शहादा.